आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
ईश्वरपूर येथे सलमा जमादार यांनी बाप्पासमोर साकारले ऑपरेशन सिंदूर. वडापाव व्यावसायिकाचे सामाजिक सलोखा जपण्याचे कार्य कौतुकास्पद. सणासुदीच्या काळात सामाजिक सलोखा आणि एकतेची काही उदाहरणे पाहायला मिळतात. असेच एक प्रेरणादायी उदाहरण ईश्वरपूर, तालुका वाळवा येथे सलमा जमादार यांनी घालून दिलं आहे. गेल्या 5-6 वर्षापासून त्या आपल्या घरी गणपतीची स्थापना करतात आणि यंदा त्यांनी ऑपरेशन सिंदूर या विषयावर आधारित आकर्षक देखावा तयार केला आहे, ज्यामुळे त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. वडापाव व्यवसाय करणाऱ्या सलमा जमादार दररोज कमाईतून काही रक्कम बाजूला ठेवून दरवर्षी सामाजिक संदेश देणारे देखावे साकारतात. गेल्या वर्षी त्यांनी अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती तयार केली होती, ज्याला त्यांच्या शेजारी आणि परिसरातून उत्तम प्रतिसाद मिळाला होता. यंदाचा त्यांचा ऑपरेशन सिंदूर हा देखावा विशेष लक्षवेधी ठरला आहे. समाजात धार्मिक सलोखा आणि एकोपा कायम राहावा हा संदेश देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मुस्लिम असूनही त्या गणपतीची पूजा करतात आणि सणाच्या वेळी शेजारील हिंदू महिलांना घरी बोलावून हळदी कुंकूसारखे कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे करतात. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन त्यांनी केलेल्या या प्रयत्नाचे वाळवा तालुक्यातून विशेष कौतुक होत आहे. सलमा जमादार यांच्या या उपक्रमांना त्यांचे पती आणि मुला मुलींचे पूर्ण सहकार्य मिळते. त्यांच्या कुटुंबाने दाखवलेला हा एकोपा खऱ्या अर्थाने समाजाला प्रेरणा देत आहे.
नमस्कार, माझं नाव सामिया साजिद जमादार. गेल्या 6 वर्षापासून गणपती स्थापना करत आहे. गेल्या वेळी आम्ही अयोध्या केली, यावेळी आम्ही ऑपरेशन सिंदूर हा देखावा केलेला आहे. पहलगाममध्ये शहीद झालेल्या पर्यटकांना या देखाव्यातून आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करत आहोत.
माझं नाव सोहेल साजिद जमादार, राहणार ईश्वरपूर. यावर्षी ऑपरेशन सिंदूर डेकोरेशन केलं आहे. हलता डेकोरेशन केलं आहे. यावेळी हेलिकॉप्टर केलेलं आहे.